दक्षिण रायगडमधील महत्त्वाचे ठिकाण असलेल्या माणगाव स्थानकातून रोज कोकण रेल्वेतून प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मात्र माणगाव रेल्वे स्टेशनला काही मोजक्याच गाड्या थांबत असल्याने अनेक प्रवाशांची गैरसोय होते. त्यामुळे आता ज्या पद्धतीने दिवा रोहा लोकल सेवा सुरू आहे, त्याच पद्धतीने माणगाव दिवा ही लोकल रेल्वे सेवा चालू करण्यासाठी विपुल उभारे यांच्या अध्यक्षतेखाली रेल्वे प्रवासी संघटना यांच्या मार्फत माणगाव, तळा, श्रीवर्धन, म्हसळा, महाड या तालुक्यातील प्रवासी एकत्र येऊन आवाज उठवणार आहेत. त्यांची पहिली सभा मुंबई येथे झाली. यावेळी हजारो स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे आता माणगाव दिवा लोकल रेल्वे सेवा सुरू झाली तर मोठा दिलासा प्रवासी वर्गाला मिळणार आहे. Janoday करिता मजीद हाजिते, माणगाव.